ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेतील सर्व शाळांना बसेसची सुविधा द्या, योगेंद्र थोरात, पालकमंत्री.
आणि आयुक्तांचाही प्रतिसाद. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी प्रभागातील सहा शाळा सुधारित करून आणि एक शाळा नंबर सात नवीन इमारत बांधून मुलांच्या शिक्षणाला एक हातभार लावला आहे. मुलांना चांगल्या सुविधा, चांगले दर्जेदार शिक्षण मिळण्यासाठी त्यांनी कायमच पुढाकार घेतला आहे. प्रभागातील शाळा नंबर सात या शाळेला स्कूल बस देखील त्यांच्या पाठपुराव्याने मिळाली आहे. आता त्यांनी मिरजेतील सर्व महापालिकेच्या शाळांना स्कूल बसेस मिळाव्यात अशी मागणी पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि आयुक्त सत्यम गांधी यांना केली आहे. पालकमंत्री आणि आयुक्त यांनीही याला प्रतिसाद देत लवकरच बसेसची सुविधा देऊ असे आश्वासनही दिले आहे.
योगेंद्र थोरात यांनी फक्त प्रभागातील शाळांची मर्यादा न ठेवता आता मिरजमधील सर्व शाळांच्या वर लक्ष केंद्रित केले आहे. मिरजेतील महापालिका शाळेचा दर्जा सुधारण्यासाठी त्यांनी पुढाकार घेत काल बसेसची मागणी केली, तर इथून पुढे देखील शाळेत शिक्षण तसेच गणवेश हा दर्जेदार मिळावा यासाठी देखील ते प्रयत्न करणार असल्याची माहिती मिळाली आहे. योगेंद्र थोरात यांनी मिरजेतील महापालिका शाळांमध्ये लक्ष घातल्यामुळे शाळा नक्कीच सुधारतील यात शंका नाही. त्याचीच पहिली पायरी म्हणजे त्यांनी मिरजेतील सर्वच मनपा शाळांना बसेसची मागणी केली आहे आणि ती लवकरच पूर्ण होईल असे आश्वासन देखील त्यांना मिळाले आहे. महान कार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.
ज्या शाळा आहेत त्याच्यात विस्तारित भागातून खूप पालक येत आहेत. आपल्या महापालिकेच्या शाळांना बसेस मिळाव्यात. तर स्मृती पाटील मॅडम यांनी शॉर्ट लिस्ट केली ती अकरा शाळांची मिरजमधल्या, तर डीपीडीसीतून त्याला आयुक्त साहेबांनी मागणी केली आणि दादांनी येस केलं तर एक नवीन पायंडा पडेल, चांगला पडेल, अशी माझी विनंती. ताई, एक दोनच मिनिट.
नाही, आज अतिशय टॉप.